BULDHANA जिल्ह्यातील मलकापूर शहरातील सानिया कार गॅरेजमध्ये भीषण आग लागली. या आगीत दुरुस्तीसाठी आलेल्या दहा ते बारा चारचाकी वाहनांसह सुमारे दहा ते पंधरा लाखांचे स्पेअर पार्ट्स जळून खाक झाले आहेत. आज सकाळच्या सुमारास ही भीषण आग लागली. मलकापूर बुलढाणा रोडवरील सानिया कार येथील गॅरेजमधील उभी असलेल्या स्विफ्ट डिझायर कंपनीच्या गाडीला अचानक मोठ्या प्रमाणात आग लागली. त्या आगीने आजूबाजूच्या गाड्यांनाही आपल्या विळख्यात घेतले. गॅरेजमध्ये असलेले लाखोंचे स्पेअर पार्ट्स ही या आगीत जळाले आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून मात्र आग इतकी भयंकर होती की ती विझवण्यासाठी तीन तास शर्यतीचे प्रयत्न करावे लागले. अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन विभागाला यश आले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र गॅरेजमधील वाहनांसह स्पेअर पार्ट्स जळाल्यामुळे प्रचंड लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे.
स्टार्ट.
बरं, आम्हाला सकाळी सहा वाजता माहीत पडलं बा इथं काही फटाक्याचा आवाज येत होता. ते कुठले मग बाकीचे मंडळी पण जमा जमा झाली जवळची, त्यांना आम्हाला उठवलं. आम्ही आलो बाहेर, पाहिलं तर इथून आग चालू होती बाहेर पूर्ण. हे पूर्ण म्हणजे आग लागलेली होती सहा वाजता. मग त्यावेळेस आईला मंडळींना हे फोन केला फायर ब्रिगेडवाल्याने. फायर ब्रिगेडवाले आले पाच दहा मिनिटात लगेच गाडी आली लवकर आणि त्यांना विझवायचा प्रयत्न केला. मग गाडी थोडी स्लो झाली.
म्हणजे सकाळ सकाळची घटना आहे रात.
आग सकाळची सकाळची घटना तकरीबन साडेपाच पाच पाच साडेपाच वाजता ते चालू झालं असेल त्यानंतर.
सकाळ सकाळची घटना, सकाळची घटना. साडेपाचची साडेपाचची.
त्यावेळेस सर्व झोपलेलेच होते इकडले, पण ते जो येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसली सहा वाजता, त्यावेळेस त्यांनी शेजारापाजाराला उठवलं होतं. त्यांना सांगितलं.
या अ, जे दुकानाला आग लागलेली आहे हे कशाचं दुकान होतं आणि
हां,
हे
याच्या शेजारी कुठलं दुकान होतं?
ते दुकान गॅरेज होते ते.
गॅरेज होतं ते, मोटर गॅरेज मोठाला गाड्याच्या दुरुस्ती होत होत्या तिथं.
अच्छा.
ते गॅरेज
दहा बारा गाड्या होत्या तिथं, त्याच्या दहा बारा गाड्या जडलेल्या आहे.
तर या
अंदर बी सामान होतं भरपूर, ते भरपूर त्यांचं
अच्छा, एका दुकानाला आग लागली की अजून काही?
ते एकाच दुकानाला आग लागली.
बाजूच्या दुकानच्या बी आग लागलेली आहे.
थोडंफार.
अच्छा.
यातल्या मशीन तुम्ही पाहिलेलं आहे. हां.